नमस्कार मी अरमान पठान आपण बघत आहात शार्प न्यूज आपलं शहर आपलं गाव आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची सर्वांना नमस्कार विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस या अनुषंगाने आजची प्रेस कॉन्फरन्स आयोजित करण्यात आलेली आहे मात आपल्या सर्वांची माहितीसाठी परत सांगतो की मतदानाच्या जे दिनांक आहे ते आहे वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि सकाळी सात वाजेपासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार आहे मतदानासाठी जाहीर प्रचारची समाप्ती निश्चित केल्या वेळेच्या अठ्ठेचाळीस तास आधी म्हणजेच आज अठरा नोव्हेंबर संध्याकाळी सहा वाजता निवडणुकीच्या जाहीर प्रचार समाप्त होणार आहे मतदार संपण्याकरिता निश्चित वेळ जे आहे ते संपण्याच्या अठ्ठेचाळीस तासाच्या कालावधीत निवडणुकीच्या संबंधात कोणतीही सार्वजनिक सभा किंवा मिरवणुका आयोजित करता येणार नाही चलचित्र दूरदर्शन किंवा तत्सम अन्य उपकरण संचारद्वारे कोणतेही निवडणूक विषयक माहिती जनतेसाठी प्रदर्शित करता येणार नाही या कालावधीत ध्वनिक्षेपक यंत्र वापरस बंदी आहे प्रचाराच्या कालावधी संपल्यानंतर मतदारसंघात बाहेरून आलेले राजकीय पक्ष आणि कार्यकर्ते जे त्या मतदारसंघाचे मतदार नाहीत अशाच्या मतदारसंघातील उपस्थितीवर बंदी आहे याच कालावधीत जनमत कळ चाचणी किंवा कोणत्याही निवडणूक सर्वेक्षणाच्या निकालाची माहिती म्हणजे एक्झिट पोल किंवा ओपिनियन पोल इलेक्ट्रॉनिक माध्यमात प्रदर्शित करण्यास मनाई आहे जी कोणतीही व्यक्तीवरील तर लोक प्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एकावन्नच्या कलम एकशे सव्वीस अनुसार दोन वर्षापर्यंत आणि ज्याला वाढवता येईल इतक्या मुदतीच्या कारावासाच्या शिक्षेस किंवा दंडाच्या शिक्षेस किंवा दोन्ही शिक्षेस पात्र असेल निवडणुका खुला मुक्त आणि निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी अठरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजेपासून कोरडा दिवस पालने, पालन करणे अकरा दोन हजार चोवीस रोजी मतमोजणीच्या दिवशी संपूर्ण दिवस नाशिक जिल्ह्यातील सर्व आबकारी अनुनियक्ती बंद ठेवण्यासाठी लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे चे कलम एकशे पस्तीस ग म्हणजे आदेश पारित करण्यात आलेले आहेत अवैध पैसा दारू भेटवस्तू वाटपावर निर्बंध घालण्यासाठी भरारी पथके सजर राहणार आहेत याबाबत सी विजेल ॲपवर तक्रार दाखल करता येईल सर्व इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट माध्यमाद्वारे आम्ही परत लोकांकडे आवाहन करू इच्छितो की सी विजेल ॲपच्या चेबद्दल माहिती आणि त्याची जाणकारी आपल्या माध्यमातून सर्वांच्याकडे द्यावी